नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत वर्तुळ एक हृदयस्पर्शी कथा. सकाळी मोकळ्या रस्त्यावरून चालताना विजय कविताला म्हणतो, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. ते ऐकून दोघेही एका झाडाखाली थांबतात. कविता त्याच्याकडे पाहत, हां बोल ना. बऱ्याच दिवसांपासून मला जाणवतंय की तुम्हाला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. विजय किंचित सावरत कविताचा हात हातात घेत, कविता, त्यात काय सांगायचं? मला माहीत आहे की तुमचे माझ्यावर खूप खूप प्रेम आहे. म्हणूनच तर आपण एकत्र आहोत. आपले विचार जुळतात. आपण एकत्र काम करतोय. माझेही तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि ते कायम तसेच राहणार आहे. विजय, आत्ता मी तुला जे सांगणार त्यानंतर कदाचित ते प्रेम तसेच राहणार नाही, याचीच मला भीती वाटतेय. कविता विनोदाने, अहो जग घाबरतेय तुम्हाला आणि तुम्ही काय घाबरताय? जे काही सांगायचे आहे ते एकदाचे सांगून टाका. म्हणजे तुमचे आणि माझे मनही हलके होईल. विजय स्वतःला सावरत, मी पुरुष म्हणून कसा आहे? कविता, सर, हा काही प्रश्न झाला? तुम्ही पुरुष म्हणून कसे आहात हे साऱ्या जगाला माहीत आहे. मी वयाच्या 18व्या वर्षापासून तुम्हाला पाहतेय. तुमच्यासोबत काम करतेय. पण पुरुषात असणारा एकही दुर्गुण मला तुमच्यात कधी दिसला नाही. विजय, कदाचित तू माझ्याकडे फक्त चांगल्याच नजरेने पाहतेस म्हणून असेल. बरेच दिवस झाले तुला सांगेन म्हणतोय पण माझं माझ्याच मनाशी काही पक्के होत नव्हते. ते आज झाले म्हणून मी तुझ्याशी बोलायची हिंमत करतोय. कविता, बोला ना सर. विजय स्वतःला सावरत तिला म्हणाला, मी प्रेमात पडलोय. कविता जोरजोरात हसत, सर यात काय नवीन आहे? गेली 8 वर्षं मी पाहतेय तुम्ही कशा ना कशाच्या प्रेमात पडतच असता. बरं, आत्ता कशाच्या प्रेमात पडला आहात? विजय, आत्ता मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. कविता, सर तुम्ही माझ्या प्रेमात पडला आहातच पण माझ्यामुळे तुम्ही नक्की कशाच्या प्रेमात पडला आहात ते मला कळत नाही. विजय, कविता तू कधी कोणाच्या प्रेमात पडलीस?
कविता त्यावर चटकन, हो, तुमच्या प्रेमात पडली कारण तुमच्या तोडीचा कोणी पुरुषच नव्हता जवळपास प्रेमात पडायला. विजय किंचित सावरत, मी विनोद नाही करत, मी खरंच प्रेमात पडलोय. कविता, बरं सांगा तुम्ही आता कशाच्या प्रेमात पडला आहात? कोणी कथा आवडली जिच्यावर एखादा चित्रपट बनावासा वाटतोय की कविता ध्वनिमुद्रित करावीशी वाटतेय? विजय रागावून, तू कधी तरी आपल्या कामातून बाहेर पडून विचार करणार आहेस का? कविता, सर, तुम्ही त्याचेच तर मला पैसे देता. विजय, कविता, आजही तुला वाटतं का की मी फक्त तुला माझ्याकडे काम करणारी एक स्त्री म्हणूनच पाहतो? कविता, नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं. बरं सांगा आता तुम्ही कोणाच्या प्रेमात पडला आहात? त्यावर विजय म्हणाला, ते जाऊदे आता, आता ते सांगायची माझी इच्छा नाही. विजय आणि कविता चालत चालत एक फेरी पूर्ण करून पुन्हा आपल्या कार्यालयात येतात. चहा पीत पीत कविता आणि विजय यांच्या पुन्हा गप्पा सुरू होतात. कविता, सर, शेवटी तुम्ही मला सांगितलेच नाही की तुम्ही यावेळी नक्की कशाच्या प्रेमात पडला आहात? विजय, तुला काय वाटतं मी कशाच्या प्रेमात पडलो असेल? कविता, मगाशी तुम्ही विनोदाने म्हणालात की तुम्ही माझ्या प्रेमात पडला आहात. पण तुम्ही माझ्या प्रेमात का पडाल? प्रेमात पडायला तुम्ही माझ्यासारखी सामान्य मुलगी का निवडाल? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वयात किती अंतर आहे? ते अंतराचं सोडा पण तुम्ही माझ्या प्रेमात पडलाच का? माझ्या प्रेमात आहेच काय असे जे तुम्हाला माझ्या प्रेमात पाडेल? तुमच्या आजूबाजूला नव्हे, अगदी जवळ स्वप्नातील पऱ्या फिरत असतात. त्यातील कित्येकांच्या नजरेत मला तुमच्याबद्दल ओलावा दिसतो. तो का दिसतो हे मला नाही सांगता येणार पण कोणीही हसत हसत तुमच्या प्रेमात पडेल. पण सर, तुम्ही कमालीचे सभ्य आहात. त्यांनाही तुमच्या सभ्यपणाचे कौतुक वाटते. तुम्हाला जर खरंच कोणाच्या प्रेमात पडायचं असतं तर तुम्ही माझी वाटच कशाला पाहिली असती? विजय, कविता, तू माझ्या आयुष्यात जेव्हा आलीस तेव्हा माझे आयुष्य अशा वळणावर होतं की तेथून मला मागे वळून पाहणे शक्यच नव्हते. त्यामुळे तू माझ्यासोबत फक्त माझ्या यशापयशाचा प्रवास केलास. तुला सतत माझ्यातला फक्त एक चांगला, सुसंस्कृत आणि सभ्य माणूसच दिसत राहिला. तू माझ्यातील चांगल्या माणसाच्या प्रेमात पडलीस म्हणून मी तुला जेव्हा म्हणालो की माझे तुझ्यावर प्रेम आहे, तुला त्याचे काहीच वाटले नाही. पण हेच वाक्य माझ्या तोंडून ऐकण्याच्या आशेत कित्येक जण वाट पाहत बसल्या होत्या पण मी नाही म्हणालो त्यांना कधीच. त्या आजही मला शिव्या देत असतील. माझ्यातील चंचल पुरुष जो तुला माहीत नाही तो कधीच कोणा एकीच्या प्रेमात पडला नाही. सतत फुलपाखरासारखा या फुलावरून त्या फुलावर उडत राहिला. एखाद्या फुलपाखराप्रमाणे माझ्या प्रेमाचे आयुष्यही प्रत्येक वेळेला अल्पच ठरले. पण तरीही फुलपाखरू आपली छाप त्या फुलावर सोडतच असे. त्यांनाही आज जर मी म्हणालो माझे तुमच्यावर प्रेम आहे तर त्याही आज तू जशी प्रतिक्रिया दिलीस त्यांचीही प्रतिक्रिया त्याहून काही वेगळी असणार नाही. आजही त्या माझ्यावर तितकेच प्रेम करतात. कारण मी वेगळा होतो इतर पुरुषांपेक्षा. मला माझ्या आयुष्यात कोणा स्त्रीच्या मागे लागण्याची गरज कधीच भासली नव्हती. आजही भासत नाही. कारण त्या सतत माझ्या आजूबाजूला असतातच. पण मी त्यांच्यासोबत नसतो. मी त्यांचा असतो पण त्या माझ्या नसतात. कारण त्या माझ्या मनात नसतात. माझं प्रेमात पडणं हे फक्त प्रेमात पडणं असतं. आज जशी लोक समोरच्याकडे काय आहे, त्याच्यासोबतचे आपले नाते काय आहे, कसे असेल अथवा आपल्या प्रेमाचा आपल्या जीवनावर काय परिणाम होईल हे सारं अभ्यासून प्रेमात पडतात. कित्येक आपल्यावर वर्षानुवर्षं प्रेम करत असतात. पण याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, त्याचा परिणाम काय होईल असे अनेक विचार करून आपले प्रेम व्यक्त करणे टाळतात. आणि मग आयुष्यभर मनात नसणाऱ्या व्यक्तीसोबत जीवन पुढे रेटत राहतात. मला ते तसं करणं नको होतं हे माझ्या मनाशी पक्कं होतं. आयुष्यातील एक क्षणही कोणा स्त्रीला द्यायचा झाला तर ती तुझ्यावर प्रेम असायला हवं त्याला अपवाद फक्त तू होतीस. कारण मी प्रेमात पडायचं सोडल्यावर म्हणं अथवा माझं प्रेमात पडणं थांबल्यावर तू माझ्या आयुष्यात आली होतीस. पण तरीही तू माझ्या प्रेमात पडलीच होतीस. म्हणून मला सोडून जाण्याचा विचार तुझ्या मनातही कधी आला नाही. आता मी विचार करतो मी तुझ्याशिवाय आता कसं जगू शकेन? मला आता सवय झालीय तुझ्या असण्याची. आजूबाजूला तशी कोण कोणाला आयुष्यभर सोबत करत नाही हे सत्य मला माहीत आहे. पण जोपर्यंत आपण या जगात आहोत तोपर्यंत आपल्या सोबत असावी असे वाटणे मला नाही वाटत चुकीचे आहे. कविता: सर, तुम्ही प्रेमाचा इतका विचार करत असाल असं कधीच वाटलं नव्हतं. मग कधीच प्रेमात पडून तुम्ही संसारात रमला का नाहीत? कविता: आज मी तुझ्यासमोर माझा प्रेमाचा प्रवास उलगडणार आहे. तो कान देऊन ऐक म्हणजे तुलाही कळेल प्रेम ही जगातील सर्वात विचित्र गोष्ट आहे. कविता: सर, सांगा ना मला मनापासून ऐकायला आवडेल. विजय: कविता, तुला काय वाटतं मी प्रेमात वयाच्या कितव्या वर्षी पहिल्यांदा पडलो असेन? कविता: असेल 16व्या वर्षी कारण म्हणतात ना 16वं वरीस धोक्याचं. विजय: असं काही नसतं. माणूस पहिल्यांदा प्रेमात वयाच्या 9व्या वर्षीही पडू शकतो. कविता: सर, तुम्ही वयाच्या 9व्या वर्षी पहिल्यांदा प्रेमात पडलात? विजय: हो, मी वयाच्या 9व्या वर्षी माझ्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलीच्या काय बाहुलीच्या प्रेमात पडलो होतो. तिचा तो बाहुलीचा चेहरा मला आजही आठवतो. टोकाचा द्वेष हेच टोकाच्या प्रेमात रूपांतरित होत असतं हे खरं आहे. तिच्याबद्दल माझ्या मनात टोकाचा द्वेष होता आणि आता टोकाचं प्रेम आहे. कविता: ते कसं काय? सांगा सर लवकर. विजय: अगं इतकी उतावळी कशाला होतेस? आत्ता कुठे मी माझ्या हृदयावरील प्रेमाच्या जखमेवरील खपली काढायला सुरुवात केली आहे. अशा अनेक जखमा आत्ता तुला दिसणार आहेत. कविता: मला आवडेल त्या जखमांची वेदना अनुभवायला तुमच्यासोबत. कविता: त्या मुलीचे नाव काय होते? विजय: त्या मुलीचे नाव विजया होते. आमच्या नावातील पहिले अक्षर सारखे होते हे एकच कारण होते मी तिच्या प्रेमात पडायला. असं ते नाही, तो फक्त योगायोग होता. मी कित्येकदा तिच्यासाठी हातावर ओळी कोरत असे. पण तो माझा नसे ती तिचा असे पण हे तिला कधी कळलं नसे.
तो V आजही माझ्या हातावर आहे. तो सतत माझ्यासोबत राहणार. ती अतिशय सुंदर आहे. इतकी सुंदर की तिची तुलना परीशी होऊ शकते. पण तरीही मला तिच्याबद्दल कधीही शारीरिक आकर्षण वाटले नाही. प्रेमाच्या नावावर तिचे लग्न होईपर्यंत आमच्यातील फक्त मैत्रीच फुलत राहिली. मी तिच्या प्रेमात होतो पण तिच्याशी लग्न करून तिला आपली आयुष्यभराची सोबतीण करावं असं कधी वाटलं नाही. ते जर वाटलं असतं तर आज माझ्या आयुष्याचं चित्र वेगळं असतं. पण ते तसंही नव्हतं. माझ्या आयुष्यात एकाच वेळी अनेक स्त्रिया आल्या होत्या. त्यामुळे मला स्त्रियांबद्दल टोकाचं आकर्षण कधी वाटलंच नाही. माझ्या सतत सोबत असणाऱ्या दोन-चार मुली सोडल्या तर इतर कोणाची मी फार दखल कधीच घेतली नाही. माझ्यात एक रसिक माणूस ठासून भरला होता. पण तू जेव्हा माझ्या आयुष्यात आलीस तेव्हा तो रसिक अरसिक झालेला होता. त्यामुळे तुला माझा प्रेमळ स्वभाव कधीच कळला नाही. ते जाऊ दे. हां, विजया आणि माझी अपूर्ण प्रेमकथा अगोदर पूर्ण करतो. कविता. ती खरोखरच दिसायला इतकी सुंदर होती की कोणीही पाहता क्षणी तिच्या प्रेमात पडावं. विजया. आमच्या वर्गातील माझा एक जिवलग मित्र सोडला तर वर्गातील सर्व मुलं तिच्यामागे वेडी होती. पण तिच्याशी बोलण्याची हिंमत करणे म्हणजे वाघाच्या जबड्यात हात टाकण्यासारखे होते. मला ते कसं जमायचं याचं आजही सर्वांना आश्चर्य वाटते. मला कसलं जमायचं? मला वाटतं तिच्याही मनात माझ्याबद्दल ओलावा होता. कधी स्पष्ट बोलली नाही इतकंच. कितीही धाडसी असली तरी शेवटी ती मुलगीच आपलं प्रेम पहिल्यांदा व्यक्त करणे तिलाही जडच जात असावे. आणि मला वाटतं तिला गमवायचे नव्हते. मी कमालीचा भोळा आणि ती कमालीची धाडसी होती. कविता. पण सर, तुम्ही 9व्या वर्षी विजयाच्या प्रेमात कसे पडला ते सांगितले नाहीत. सांगतो. तिसरीत एक नवीन सरकारी शाळेत प्रवेश घेतला होता. मी पूर्वी ज्या शाळेत शिकत होतो त्या शाळेच्या मुख्याध्यापिका माझ्या बाबांच्या ओळखीच्या होत्या. त्यामुळे त्या शाळेत माझी वट होती. या नवीन शाळेत मीही बाहुल्यासारखाच जात असे. तेव्हा विजया आमच्या वर्गाची वर्गप्रमुख होती. कारण ती सुंदर, हुशार आणि धाडसी होती. एक दिवस ती तिची पाण्याची बाटली घरी विसरली होती. तिने दुपारचा डबा खाल्ल्यावर तिने माझी बाटली माझ्याकडून हिसकावून घेतली आणि पाणी पिऊन रिकामी केली. मी तेव्हा अतिशय नाजूक होतो, एखाद्या राजकुमारासारखा. मी तिला काहीच म्हणलो नाही. शाळेची पिशवी उचलली आणि रंगातडक घरी गेलो. मला रडत घरी आल्याचं पाहून आई मला पुन्हा शाळेत घेऊन गेली आणि बाईंकडे विजयाची तक्रार केली. बाईंनी तिला विचारले असता ती हो म्हणाली. काहीच खोटं बोलली नाही. मला वाटतं तिचा तो खरेपणा मला आवडला आणि मी तो आयुष्यभर जपला, पुढेही जपणार. बाईंनी तिला हातावर पट्टीने चार फटाके मारले. ती शाळा सुटेपर्यंत अखंड रडत होती. रडून तिचा टमाटो झाला होता. आज तिचा तो चेहरा आठवून मला हसायला येतं, पण तिला रडताना पाहून मला इतकं वाईट वाटलं की यापुढे आपल्यामुळे कोणा स्त्रीच्या डोळ्यात अश्रू येता कामा नये, हे मनाशी पक्कं झालं. शाळा सुटल्यावर कळलं तिची आई आणि माझी आई यांच्यात बऱ्यापैकी मैत्री होती. त्यानंतर मी नवीन शाळेत प्रवेश घेतला. त्याच शाळेत तिनेही प्रवेश घेतला होता. आम्ही दोघेही हुशार असल्यामुळे आमच्यात स्पर्धा नाही म्हणता येणार, पण आमचे लक्ष असायचे एकमेकांच्या प्रगतीकडं. पुढे शाळा संपली, तिचे कॉलेज संपले, आम्ही कामाला लागलो तरी भेटत राहिलो, बोलत राहिलो, प्रेम करत राहिलो, पण प्रेमात पडलो नाही. मला तिच्या शरीराचं आकर्षण कधीच वाटलं नाही. कारण मी फक्त तिच्यावरच मनापासून प्रेम केलं होतं. त्यानंतर त्या दरम्यान त्या माझ्या आयुष्यात आल्या होत्या. त्यांच्या बाबतीत माझं प्रेम टोकाचं आणि वेडापणाचं होतं.
कविता: सर, तुम्ही कोणावर टोकाचं प्रेम करू शकता? खरं नाही वाटत. विजय: मी काही आकाशातून पडलो नाही. इतर पुरुषातच दडलेलो असतो. तसा एक चंचल पुरुष माझ्यातही दडलेला होता. तुला खरं नाही वाटणार, पण फक्त मुलाशी बोलता यावं म्हणून मी आमच्या घरातील पाण्याने भरलेले हंडे रिकामे करून विहिरीवर पाणी भरायला जायचो आणि तास दोन तासांनी परत यायचो. तोपर्यंत मुलींना विहिरीतून पाणी काढून हंडे भरून द्यायचा उद्योग करायचो. पण तिचा एक हंडा भरल्यावर ती कोणी का असेना ती गोड हसायची. ते हसणं इतकं निरागस असायचं की आजच्या काही मुलांना हसताना पाहून त्यांची कीव येते. कविता: खूप मजा येतेय ऐकायला. हं सर, पुढे सांगा. विजय: नववीत असताना मी भक्ती नावाच्या मुलीच्या प्रेमात पडलो होतो. तिला फक्त पाहण्यासाठीही कित्येकांना तप करायला लागायचे. तिच्यासाठी तप करणाऱ्या मजूंपैकी मीही एक होतो. पुढे कधीतरी ती मला भेटण्यासाठी करू लागली. ही गोष्ट निराळी तिच्यासाठी मी. तुला खरं नाही वाटणार की पावसाळ्यात दर रविवारी मी घरातील चादरी पावसाळी ओढ्यावर चक्क धुवायला घेऊन जायचो. कविता: जोरजोरात हसत, सर, खरंच तुम्ही चादरी धुतल्या आहेत प्रेमासाठी? मग तिला कधी बोलला का नाहीत की तुमचं तिच्यावर प्रेम आहे म्हणून? विजय: मला आता वाटतंय मी चुकीचं केली. पण प्रेमात पडल्यानंतरही मी माझी सामाजिक जाणीव, माझा चांगुलपणा कधीच सोडला नाही. माझी वासना कधी माझ्या मेंदूवर हावी होत नाही. ती खूप हुशार होती. ती समाजात खूप मानाची जागा मिळवेल अशी मला खात्री वाटत होती. पण दुर्दैवाने तसे झाले नाही. ती रमली सर्वसामान्य स्त्रियांसारखी संसारात. ती खूप सुंदर लिहायची, बोलायची आणि गायची. म्हणून मी कविता लिहू लागलो. माझी पहिली कविता मी तिच्यावरच लिहिली, जी कधीच प्रकाशित झाली नाही. पण त्यानंतर मी कविता लिहिता लिहिता कधी साहित्यिक झालो ते माझे मला कळलेच नाही. तिला ज्या जागी उभं राहताना मला पाहणं अपेक्षित होतं, त्या जागी आता मी उभा होतो. आता कदाचित मी तिला मोठा वाटत असेन, पण मोठं होण्यासाठीचं बीज तिने माझ्यात पेरलं होतं त्या बीजाचं आता वटवृक्ष झालं. त्याशिवाय फक्त एकदा पाहण्यासाठी मी उन्हात तासनतास उभा राहिलो होतो. तिचा हसरा उत्साही चेहरा मला नुसता आठवला तरी मला खूप आनंद होतो. माझ्यासमोर वही धरून जर कधी तिने माझी सही मागितली तर तो माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण असेल. कविता: सर, तुम्हीही जगावेगळे आहात आणि तुमच्यात प्रेमात पडणेही जगावेगळे आहे. विजय: जगावेगळे असे काही नाही. पण माझी प्रेमाची व्याख्याच जरा वेगळी आहे. मला ते नाटकी प्रेम नाही आवडत. प्रेमात पडायचं आणि मग लग्न करताना पत्रिका जुळवून पाहायची. मूर्खांचा बाजार सारा. प्रेमात पडणं कसं स्वैर असायला हवं. वादळासारखं. जे कोणतेच बंधन जुमानत नसेल. ना वयाचं, ना धर्माचं, ना समाजाचं, ना संस्कृतीचं. कारण या जगात फक्त प्रेमच अमर आहे. बाकी सारे नश्वर आहे. कविता: सर, तुम्ही किती भारी बोलता प्रेमावर. प्रेमावर तुम्ही नक्कीच प्रवचन देऊ शकता. सर, मला एक सांगा हे लग्नानंतर नवरे मुलीचे नावे बदलतात त्याबाबतीत तुमचे काय मत आहे? मी शाळेत असल्यापासून लग्नानंतर मुलीचे नाव बदलण्याच्या विरोधात आहे. कारण त्यामुळे मला आवडलेली नावे त्या नावांची ओळख बदलणार असते. लग्नानंतर एखादी बायको नवऱ्याला म्हणाली, तू तुझे नाव बदल तर बायकोचं बदलेल. आज शिकलेल्या मुली कसे काय अगदी सहज आपले नाव बदलून घेतात देव जाणे. प्रश्न पुरुषांचा नाही, स्त्रियांच्या मूर्खपणाचा आहे. कविता: सर, तुमचे विचार फारच भयानक आहेत. तुम्ही जगापेक्षा वेगळा विचार करता, वेगळी विचार मांडता आणि वेगळ्या विचारात जगता. बरं, भक्तीनंतर तुमच्या आयुष्यात कोण आली? भक्तीनंतर नाही, त्याच वेळी माझ्या आयुष्यात एक मुलगी होती. लोक तिला माझी किंवा मला तिची सावली मानायचे. भक्तीलाही आमच्या नात्याबद्दल शंका होती. तेही एक कारण असावं. सरळ माझ्या आयुष्यात आली नाही. एकदा भक्तीने तिला म्हणजे रश्मीला सरळ माझ्याबद्दल विचारल्यावर ती तिला म्हणाली होती, त्याच्या भानगडीत पडू नकोस, त्याला तुझे सारे लफडे माहीत आहेत. रश्मी खरंच माझी सावली होती. कारण या जगात मी लिहिलेलं गलिच्छ फक्त तिलाच वाचता येतं आजही. कविता: सर, मलाही वाचता येते. विजय: तिला मी न लिहिलेलेही वाचता यायचे. इतकी आमची मैत्री घट्ट होती. लोकांना प्रेम वाटायचे. तिचं प्रेमात पडणं स्वैर होतं. आजही स्वैर आहे. कविता: मी तुमच्या आयुष्यात आल्यापासून तशी कोणी तुमच्या आयुष्यात आलेली पाहिलेली नाही. विजय: तू असामान्य माणसाच्या आयुष्याचा भाग आहेस. त्या सामान्य तरुणाच्या आयुष्याचा भाग होत्या. त्या तरुणाच्या जगण्याची काय मरण्याचीही जग दखल घेणार नव्हतं. आताचा मी तसा नाही. आज जग माझ्या एका वाक्याचीही दखल घेतं. कविता: पण सर. त्या सर्वजणी तुमच्यातील सामान्य माणसावरच प्रेम करत होत्या ना? त्यांची कोठे तुमच्याकडून असामान्य होण्याची अपेक्षा होती? मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.